नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 26 October 2025, दुपारचे वाजले आहेत 4:45 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवकमध्ये भरपूर घट आहे. आज दोनच लाईन लागलेले आहे, बघू शकता 4:45 वाजलेले आणि 4:45 वाजता दोन लाईन पूर्ण लागलेले आहे आणि आत्ताशी कुठे सुरुवात झालेली तिसरी लाईन लागायला, नाहीतर आतापर्यंत दोनच लाईन चालू होत्या. तर मित्रांनो, आजचे कसे असताय बाजारभाव प्रतवारीनुसार गुवाहाटी, लोकल, एक्सपोर्ट सर्व बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. बाजारभाव वाढेल की नाही याचा पण आपण एक अंदाज व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर जाणून घेऊ आजचे पिंपळगाव बसवंत येथील 20 किलोसाठीचे Tomato बाजारभाव. का काय मागितले?
201 बोलले आता किती?
200. <laughs> बर, मागते हो शाहू. आपण मग काय लावलं? 251 मागलं. बरं, कुठं पिंपळगावचा मला? ओके, 251 शाहू आहे. किती कुठं आता शेवटाचा आलं का? एंड आहे का? <laughs> किती कुठे झाले हो? 20 एक झाले. तरी ॲव्हरेज कसं निघालं? किती प्लॉट होता हा टोटल? बिघाभर. बिघ्यात किती कॅरेट निघाले असतील? 1300. <laughs> बापरे, भरपूर ॲव्हरेज भेटलं तुम्हाला तर मग. ओके, 250 मागते काही?
351.
खाली करायला इकडे द्यायला काय वाटत नाही, तिथं खाली करायला लय महत्वाचं आहे.
किती देईल हे?
250.
250 का? बर.
इकडे द्यायला काय वाटत नाही, इकडे 300 नाही 350.
ड्रायव्हर जातो ना.
का हो?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. काय मागितलं बघू का?
बोला ना शेठ. हा बोला.
201, 211. हो, लावा ना याला काही. हा?
याचा भाव सरासरी लोकल चालू आहे 200 रुपये.
200?
हो, 200 रुपये देणे, 10-20 रुपये कमी करून माल खाली करून देणे.
बरं आहे. नवीनच माल दिसतोय ना पण.
नवीन माल आहे.
हा?
पण सरासरी मंडीचेच हे झालं भाऊ.
काय वाटत, सुधरेल का नाही? काय अंदाज तुमचा?
नाही वाटत, नाही वाटत.
हा?
नाही वाटत.
नाही?
नाही, लोकल मंड्या चालू झाल्या त्याच्यामुळे शक्यता कमी.
आणि इथं माल आहे आता जुना पडला.
माल जुना पडला.
एखादाच वकील येत असं. बरोबर. काय लावलं?
200 रुपये 150.
त्याचे?
याचे 200 रुपये.
याचे?
150 रुपये.
150. तुम्ही केला काय? हा एकच गाळा आहे वाटतं तुमचा. बरं. ओके.
करता है मशीन से देख कितना पागल.
काय लावलं?
काय 201.
201 काय? बरं, जोपूळचा माल ना? ओके, 201. अरे मान का? किती कुडाव? 10 12वा. बरे बरे, 201. काय तुम्ही काय लावलंय? 200. काय म्हणत्या?
आमची थोडीशी अपेक्षा होती 200.
बरोबर, माल हा बरोबर आहे. माल चांगला आहे ना, सॉफ्ट माल आहे, एकदम चिकना आहे, क्लीन है. अरे गांव के आदमी हो, इसलिए मैं बोल रहा है.
चिकने इंसानों की कीमत में होती
<laughs> इंसानों की नहीं, आज Tomato की कीमत है यहाँ पे.
है. जब दिल्ली डाउन रहती है ना तो ऑल इंडिया डाउन रहता है. जहाँ टमाटर कितना चल लेने वाले को नहीं पता कि वैरायटी कौन सी है.
<laughs> नहीं ना, लेकिन है ना, माल बढ़िया है ना.
आईफोन में सब बढ़िया दिखता है.
असं निघल, त्याच्यापेक्षा बारीक नाही निघणार.
<laughs>
असं
काय लावले सध्या? फक्त साईज कमी आहे कोणी
नाही, असं एखादा अर्धा असं निघेल.
एखादा अर्धा चालली, 1-1.5 किलो नको निघाल.
नाही नाही, एवढं नाही निघणार. जे आहे ते आहे, ते दाखवायचं कॅरेट नाही, सगळे तसेच आहे, हा, पाहून घ्या.
आम्हाला ना.
काय रेंज आहे?
दुबई घेऊन राहिले.
दुबई का? दुबई काय?
300 रुपये खाली व्हायचे.
दुबईला मोठाच माल चालू आहे. साईज.
जाय पटकन. वय लवकर जाय, बस डळ मग.
किती केले अण्णा?
321.
जातो खाली करायला.
पावती तर घे.
अरे पावती घे ना.
एकाच लाईन आहे तिथे.
हा. सर्व माहिती आहे तुला कधी गेला गाड्या.
नाही लवकर.
108 आहे का? 108 आहे. अरे मान कुठले? उंबरखेड. ओके.
मला असं बघ, वर चढून बस सगळं पाहून घ्या कारण की तुला मोंढा दाखवता, मोंढा नाही खाली होणार.
चला ना आता खाली या. जा. गेटच्या समोर जा. दोन्ही पावत्या द्यायला बा तुम्हाला. योग्य काय नाटक चालू आहे?
<laughs> किती लावले हो तुम्ही?
चालेल.
का हो योगेश भाऊ, नाही लावले?
या बाई, यांना पावत्या द्यायला बा दोन्ही पण. या बाई, हे लोकलची तुम्हाला आणि एक्सपोर्टची यांना जा.
कितीच्या?
आपली एक्सपोर्टची.
बापरे, पावत्या तर भरपूर आहे.
लोकल.
काय सांगून
खाली करायला करते नाही.
पावत्याला इथं पण खाली होतील ना?
पहिलीच बोनी लोकलची, लोकल पहिलंच आहे.
एक्सपोर्ट लोकल.
सर, 41 रुपये लावले बाय.
नाही होणार ते काय.
दोन्ही 41 41. हा, बोनीला.
बोनीला होतील का एवढ्या ना खाली?
होईल होईल आता.
थोडेफार कमी जास्त.
काहीच नाही, काहीच नाही, जाऊ द्या.
हा? <laughs> होईल ना.
चला लवकर.
ए टाकरे.
तुम्ही किती लावले आता का? तुम्ही किती?
350, 350.
350.
एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला.
ए टाकरे कॅरेट.
आपने कितने लगाया क्या सेठ जी? कितना लगाया आपने? 350. आपने भी लगाया? <laughs> ओके. किती लावले? किती लावले?
191.
191.
पलटी होईल, 1 रुपया कमी नाही होणार.
बोनी का? बोनीचा असेल तरच थोडंफार ते होतं.
नमस्कार.
191.
आज आहे ना पुसून आणली, पुसून.
<laughs>
मग काय करायला पाहिजे?
200, आता कालच 290 दिले, आज पुशील तर पैसे भेटले पाहिजे की नाही 10-20 रुपये?
तसे नाही का, 450 भेटायला पाहिजे पुशीलचे.
पाच माणसं, ते 10 माणसं लागलेले आज.
म्हणजे आज मजुरी ना दररोज चार जण भरायचे जाळ्या 100 ना, आज सात आठ जण लागू राहिली.
डबल नाही. डबल मजुरी जाऊ राहिली आज.
1000 रुपये
सगळ्या गोष्टीला मी agree ना, मी agree, माझ्या हातात नाही ना ते.
तुमच्याच हातात आहे.
माझ्या हातात असं तर पैसे द्यायचे.
आज आवक काही कमी आहे, माल कमी आहे.
तुम्ही जा.
हा, पुढे विकलं पाहिजे ना त्या मापा.
आज आवक कमी आहे.
पुढं पुढं विकलं
याच्या पुढे माल नाही जाणार.
पुढं पुढं जर विकलं दादा, तर कोणता व्यापारी 1000 रुपयाने माल स्टार्ट लावते, तेव्हा का बरं व्यापारी 200 नाही मागितले? मला हे सांगा, त्यावेळेस market होती ना ती.
आता वाढ होते तुमच्या हातात आहे ना.
चार ही market आत्ता पडली एवढ्यात, बरोबर ना? त्याच्या पहिले 300 350 market होती, तेव्हा का बरं त्या भावात घेतली व्यापाऱ्यांनी? पुढं जसं विकल तसं इथं विकणार ते. तुमच्या माझ्या हातात नाही दादा ते.
काय वाटतं, वाढेल का नाही?
मुश्किल आहे दादा, सगळं स्टेशन चालू झालं, त्याच्यामुळे काय ते.
लोकल मंडई जास्त चालू झालं.
चालू झालं सगळीकडे, माल भरपूर आहे. यावर्षी. मागच्या वर्षी 1000 रुपये लोकांनी ऐकले ना, 1000, 1200, 1500 गेले नाही त्यानं टमाटर लावले.
कुठले आपण?
तळेगाव चौदा.
तळेगाव.
दिंडोरी तळेगाव.
दिंडोरी तळेगाव.
दादा.
बरं, ग्राफ्टिंग आहे काय?
एकही रुपया कमी होणार नाही दादा.
तिकडून वर तर ग्राफ्टिंग.
तिथून वर रस्त्याच्या वर.
रस्त्याच्या वर ग्राफ्टिंग.
रस्त्याच्या वर.
रस्त्याच्या खाल्ल्या.
ते चालू झाले आता ग्राफ्टिंग.
हा ना.
बऱ्यापैकी.
ग्राफ्टिंग वाले तर गेलेच.
गलत नाही, 1 रुपया कमी नाही होणार माझ्या.
काय लावले अंबादास भाऊ तुम्ही याचे?
321 लावलं, खाली करायला 300.
खाली करायला 300 रुपये. बरं बरं, ओके.
कॅटमध्ये कॅट पलटी बोल बा.
कॅरेट मध्ये कॅरेट पलटी
झाडं किती किती?
बघ.
खाली व्हायचं आहे ना?
हा.
शेतकरी गाडीवाला.
हा. बोल.
3600. वकील ना क्या आहे?
चल, 36 बोल.
321 लावा, खाली व्हायचं.
नाही रे.
हो, आम्ही 350 नाही सांगितलं. आता घ्या समोर शेतकरी.
एक फिक्स बोलू का?
हा, बोला.
हा, 270 रुपये लाव खाली करायला. माझं काय सांगू, 80 होईन शेवट, मग काय होईल शेवट पाहिजे?
311 होईल शेवट. आपलं काय धरणार नाही. या बा, या असं. आता हा 301 न होईल का खाली?
एक रुपया कमी नको करू.
पहा.
हो, 100%. चल, एक रुपया कॅटला कॅट पलटी करून दे धर.
तुम्ही जा नाही तर बसून.
अहो, काय घेणंच नाही ना आपल्याला. सांगितलं ना त्याला, फिक्स रेट सांगितलं ना. तर माल आहे यार, मालाची देऊ राहिलो, तुमच्याकडे थोडी पाहून देऊ राहिलो, मालाकडे पाहून देऊ राहिलो.
नाही, नाही, मग आमच्या नाही ना हो.
गलत नाही होणार.
40 रुपये कमी
मी काय म्हणतो ऐकून घ्या. हो साहेब.
शेतकरी का पाहून कोणी दिला का आजपर्यंत भाव?
हा, मग मी ऐकून घे, एक मुद्दा बोलतो तुला. कॅटला कॅट पलटी कर, त्याच्याबद्दल नको.
बडे मिया को दिखाव ना माल.
जा.
त्यांचं असेल बरोबर, त्यांचं ते आपलं.
नाही नाही, बरोबर आहे ते बघ. तुम्हाला तुमच्या पद्धतीने घ्या, मी माझ्या पद्धतीने घ्या, बरोबर आहे की नाही? जा दे खाली करून जा.
काय मागितलं दादा याचं का? 181. बर, कुठले हो?
पालखेड मिरची.
मिरची पालखेड का? आवरत आले काय प्लॉट आता?
निम्मा झाला आता.
निम्मा झाला का? ओके. आणि हा काय मागितलं तो मीडियम?
नाही माहिती पण त्याचं.
ओके. द्राक्ष बाग कसे निघेल तुमच्याकडे?
खराब व्हायची थोडी.
अवघड आहे यावर्षी, द्राक्ष बागायची खूप अवघड आहे.
मी काय तुम्हाला 250 नाही आहे, जी मंडी चालू आहे त्या मंडीप्रमाणे सांगितलं.
काय सांगितलं तुम्ही?
225.
225. यांनी काय लावले मग?
81.
<laughs> बरं, 81. कुठली मंडी हो?
युपी.
युपीची का? ओके.